शासनाद्वारे राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी तसेच आवश्यक दाखले दिव्यांगांना सुलभरित्या मिळवण्यासाठी दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांगांच्या दारी अभियान राज्यात सर्वत्र राबवण्यात येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेकडे दिव्यांगांसाठी राखीव असलेला 5% दिव्यांग निधी हा दिव्यांगांचे आरोग्य, रोजगार, शिक्षण तसेच त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी खर्च करावा. त्या अनुषंगानं अभियानाची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी असे निर्देश दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी दिले. शासनाद्वारे राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ आणि आवश्यक दाखले दिव्यांग बंधू भगिनींना सुलभरित्या मिळण्यासाठी दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांगांच्या दारी अभियान राज्यभर सर्वत्र राबवण्यात येत आहे. या अंतर्गत राज्यातील सर्व जिल्ह्यात दिव्यांगांसाठी विशेष शिबिरांचं आयोजन करण्यात येत असून संबंधितांना विविध योजनांचा लाभ आणि आवश्यक प्रमाणपत्र दाखले मिळवून दिले जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांकडे दिव्यांगांसाठी राखीव असलेला 5% दिव्यांग निधी हा दिव्यांगांचे आरोग्य, रोजगार, शिक्षण तसेच त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी खर्च करावा. त्या अनुषंगानं अभियानाची प्रभावीपूर्ण अंमलबजावणी करावी असे निर्देश दिव्यांग कल्याण मंडळाचे अध्यक्ष ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन भवन इथं आयोजित बैठकीत अभियानाच्या अंमलबजावणीबाबत बच्चू कडू यांनी अमरावती विभागाचा आढावा घेतला.
अमरावती विभागानं आरोग्यासाठी काम करावं, अर्थात प्रमाणपत्र कसे द्यायचे, UDID card कसं द्यायचं, त्या दिव्यांगांचं आरोग्य तपासणी कसं करता येईल किंवा याबाबत कसं काम करते त्याचा एक प्रस्ताव तयार करावा. akola ने रोजगार आणि शिक्षण करावं, यवतमाळने क्रीडा करावं, buldhana ने कौशल्य शिक्षण आणि घरकुल यामध्ये काम केलं पाहिजे आणि वाशिमनी शेतकरी दिव्यांग यासाठी काम केलं पाहिजे. तर एकंदरीत आपण हा सगळा करताना आपलं अभियान मात्र सगळ्या जिल्ह्यांनी म्हणजे अपंगाचं प्रमाणपत्र आणि UDID card सगळ्यांसाठी, सर्वांना UDID card आणि दिव्यांगाचं प्रमाणपत्र एकही शिल्लक राहता कामा नये यासाठी आपण CS कडे बसून किंवा आपलं DHO याचा करून आपल्याला कसं करता येईल.